Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. बातमीपत्र Vairag police station येथील Vairag police स्टेशनचे माजी पोलीस निरीक्षक माननीय श्री निवृत्ती मोरे यांची बदली सोलापूर मुख्यालय येथे बदली झाली असून त्यांच्या जागी नूतन पोलीस निरीक्षक माननीय श्री कुंदन गावडे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्याच मीटिंगमध्ये त्यांनी गावामध्ये व्यसनमुक्त करण्याचे ठरवण्यात आले. यावेळी गावातील सर्वच पोलीस पाटील, पत्रकार उपस्थित होते. नूतन पोलीस निरीक्षक माननीय श्री कुंदन गावडे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर DR न्यूजचे मुख्य संपादक राहुल गुरव तसेच राहुल बालशंकर, संतोष राजगुरू, संपतराव बप्पा घोडके यांच्या उपस्थितीमध्ये सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.